आज आपण गुंठ्याचे रुपांतर आरमध्ये व आरचे रुपांतर गुंठ्यामध्ये कसे करायचे ते जाणून घेणार आहोत. प्रथम जाणून घेऊ एक गुंठा म्हणजे किती. एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट, तसेच एक गुंठा म्हणजे एकशे एक पॉईंट सतराशे चौदा चौरस मीटर. जमीन गुंठ्यामध्ये कशी मोजावी? प्रथम जमिनीची लांबी व रुंदी फुटांमध्ये मोजावी, नंतर लांबी व रुंदी यांचा गुणाकार करावा. यामुळे जमिनीचे क्षेत्रफळ किती चौरस फूट आहे ते समजेल. पुढे क्षेत्रफळाला एक हजार एकोणनव्वदने भागावे, म्हणजे जमीन किती गुंठा आहे ते समजेल. आता जाणून घेऊ एक आर म्हणजे किती. एक आर म्हणजे शंभर चौरस मीटर, तसेच एक आर म्हणजे एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीस चौरस फूट. जमीन आरमध्ये कशी मोजावी? प्रथम जमिनीची लांबी व रुंदी मीटरमध्ये मोजावी, नंतर लांबी व रुंदी यांचा गुणाकार करावा. यामुळे जमिनीचे क्षेत्रफळ किती चौरस मीटर आहे ते समजेल. पुढे क्षेत्रफळाला शंभरने भागावे, म्हणजे जमीन किती आर आहे ते समजेल. लक्षात ठेवा, एक आर हे एक गुंठ्यापेक्षा थोडे लहान असते. एक आर म्हणजे एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीस चौरस फूट. एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट, तसेच एक आर म्हणजे शंभर चौरस मीटर, तसेच एक गुंठा म्हणजे एकशे एक पॉईंट सतराशे चौदा चौरस मीटर. आता आरचे रूपांतर गुंठ्यामध्ये कसे करायचे ते जाणून घेऊ. जमीन जेवढी आर आहे त्या आरला एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीसने गुणायचे व येणाऱ्या उत्तरास एक हजार एकोणनव्वदने भागायचे, म्हणजे जमीन किती गुंठा आहे ते समजेल. आता गुंठ्याचे रूपांतर आरमध्ये कसे करायचे ते जाणून घेऊ. जमीन जेवढी गुंठा आहे त्या गुंठ्याला एक हजार एकोणनव्वदने गुणायचे व येणाऱ्या उत्तरास एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीसने भागायचे, म्हणजे जमीन किती आर आहे ते समजेल. आता तुम्हाला समजलं असेल की गुंठ्याचे रूपांतर आरमध्ये व आरचे रूपांतर गुंठ्यामध्ये कसे करायचे.